निकीचा आवाज ठना ना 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 ती निकीने हिला खाऊन टाकली असती. सोपं नाही ती निकी समोर टिकणं कोणाच्या समोर. म्हणजे खरं ती सांगतोय मी, खोटं बोलत नाही. निकी कुणाला दम दमून जमून सोरायची ना पोलींना, फट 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 वार करायचे असे, फटाकला कसा वाजतो कना कना तसंच करायची ती. कुठली मुलगी असते, आता अंकिता ताई होती, तिला बी ती गेम होता, अंकिता ताईने नुसती उचलून ठेवली तर इतकी बोलली ना तिला, लय बोललेली. मग त्यासाठी सांगितलं मी लढले असते, जुई लढले असते.
इंद्रनील, इंद्रनील
हं?
इंद्रनील, हेमंत.
हे मन बी नसतं टिकलं,
हेमंत नसता टिकला,
नसतं ते बी
इंद्रनील टिकलं असतं.
इंद्रनील टिकला नाही टिकला.
नसतं टिकलं,
कोणीच टिकलं नसतं.
कारण सोपं नाही तिथं राहणं. मी मी अनुभवलंय तिथं इतकं दुःख असतंय ना, आपल्याला आठवण येते पण ते आपण मनातच लपवून ठेवतो, कसं जायचं बाहेर, कारण ती होतं ना, काय म्हणतात सर,
ती कॉन्ट्रॅक्टमध्ये दोन कोटी द्यायची होती ना,
तिला डोक्यावर म्हणजे छताला दबाव आलता की आपण काय, आपण हाय. मला राग येतो पण मी आई बापांचं नाव घेऊन म्हणायचो, आपा डोक्यावर हात ठेवा, मला शांत करा, शांत करा, शांत.
दोन कोटी आणायची कुठून, दोन कोटी कुठून द्यायची?
हा हा तीच की, ती बी नाही वाद, वाद सोपा नाही ना. आता ती चुकून होतं ना. आता निकी काय करायची, ती आपली काय तिचं नाव आर्या, आर्याला लय चिरवून दिलं, काही बोलायला लागायची ना न- निकी तिला, मग चिरवून दिली, तिने टाकले कानाखाली, मग आले बाहेर. मग ती सोपं नाही तिथं राहणं, चिरी ती डोक्यात जातं कोणी बी तसं. ती बिग बॉस म्हणजे गरिबांसाठी आहे. एक शब्द म्हणजे असं, आता गरिबांना अन्न नाही भेटत त्याचा विचार करायला लागतो. आणि ती बिग बॉसने मला अनुभव तिथूनच भेटला की गरिबांना वाईट ती आता आपण मोठी लोक काय करतात, एवढं खाय असलं वाईट खायचं आणि सोडून द्यायचं, आणि ते टाकायचं कशात, ते आपलं काय डब्यात टाकायचं, मग ते उपयोग नाही. तिथं जाणीव आहे अख्ख्याचं किती एक रुपये, मला आता एक रुपयाची बी किंमत आहे, म्हणजे माझ्यासाठी लय एक रुपये लय आहे. आठानं बी माझ्यासाठी लय आहे. मी एक आठाण्याची एक चॉकलेट घ्यायचो बघा, किस किसमी म्हणून यायची ती, किसमी म्हणून ती दोन चॉकलेट यायच्या, मला गोड लागायच्या, मी खायचो सारखं. मी शाळेत घेऊन जायचो, बु- बॉबी काय ते बांबू का काय बॉबी बी आणायचं असायचा, ती बी जायचो शाळेत. म्हणजे कष्टाची लय जाणीव आहे मला. कुठं जाऊ द्या, मातीतला मुलगा कधी किती बी मोठा होऊ द्या, पण मातीतच राहणार, हव्यात कधी जॅक्या मारणार नाही, हे आपला शब्द आहे.
हवेत गेलं तर ते आहेत लगेच.
हव्यात मी जाऊ शकत नाही, त्यांना बी माहिती मी कसं आहे.
कधीच नाही जाणार. जेवण पाहायला आणणार जगात कधीच नाही, किती मोठा झालो तर.
पण आता ह्याने सांगितलं तुमच्याबद्दल, तिघांबद्दल, तुम्ही बिग बॉस मध्ये असता तर टिकला नसता.
नसतंच खोटं.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आता?
तुम्ही सांगा बाबा खरं ते, मी खोटं नाही बोलत.
कारण तुम्ही प्रेक्षक म्हणून पाहिलं असेल का?
खरं ते सांगा.
हा, तुम्ही टीव्हीला कसं तुम्हाला ती सोपं वाटते, पण तिथं गेल्यावरच करण यांना.
हम्म. म्हणूनच विचारते. हा, कदाचित ह्याच्यापैकी कोणी कोणी दिसतील सुद्धा, काय
नाही
तुझ्या टाकू.
माहिती नाही पुढे.
नाही, बिग बॉस मी बघ बघ बघायचो नाही, पण आत्ता सूरजला ओळखल्यानंतर मी सांगू शकतो मी काही टिकू नाही शकत.
हम्म.
त्या अरबाज बिरबाजला बघितल्यानंतर साधारण तो तर सीन ते, ते तो खूप फेमस झाला होता ना, तर ते अशक्य ताकद आहे त्याच्यात, म्हणजे भयंकर ताकद आहे, अं, कहर आहे तो.
<laughs>
नाही, कदाचित टिकलो असतं असं मला वाटतंय थोडंसं, कारण
अरे तू पहिला वॉशरूम मधून बाहेर नसता आला.
ओयो
नाही तेवढी गोष्ट सोडली असती तर मग टिकलोच असतो मी.
हा काय किस्सा आहे?
नाही, हा किस्सा नाहीये प्लीज.
नाही, टायमिंगला पोहोचत नाही म्हणून सर डोमना आणतात त्याला.
जुई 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 जुई.